दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग नगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना भाजप युतीच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्या तनुजा पेरेकर यांच्यासह नगरसेवक पदासाठीचे अर्ज भरण्यात आले. यावेळी वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, भाजपचे आमदार विक्रांत पाटील, जिल्हा सरचिटणीस महेश मोहिते, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा चित्रा पाटील आदी यावेळी उपस्थित होते. अलिबागमध्ये महायुतीचा सामना शेकाप व काँग्रेस आघाडीसोबत होणार आहे. अलिबागच्या विकासासाठी आपण भरघोस निधी दिलाय, त्यामुळे अलिबागकर परिवर्तन घडवतील असा विश्वास आमदार महेंद्र दळवी यांनी यावेळी व्यक्त केला. तर या निमित्ताने अलिबागमध्ये परिवर्तनाचा नवा अध्याय सुरू झाल्याचं आमदार विक्रांत पाटील म्हणाले.
एकंदरीत महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या खरं तर कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि त्यामुळे राज्यात निर्णय करणं तसं सोपं असतं. महाराष्ट्रातल्या जनतेसाठी जे भल्याचं तो निर्णय त्या ठिकाणी होतो, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये थोडंसं हे सगळं चित्र आम्ही स्थानिक नेतृत्वाच्या हातात दिलं होतं. ज्या ठिकाणी एकमेकांची मनं जुळतात त्या ठिकाणी आम्ही त्या मित्रपक्षाबरोबर गेलो. जिथे कुठेतरी थोडंसं मतभेद झाले की त्या गोष्टीमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करून सुद्धा इच्छा होती की महायुतीने प्रत्येक ठिकाणी एकत्रितपणे सामोरं गेलं पाहिजे, पण इच्छा असूनही काही ठिकाणी काही सीट्सवरनं प्रश्न सुटत नाहीत. अशा वेळेला मात्र त्या त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक नेतृत्वाने त्यांना योग्य वाटतील ते निर्णय घेतलेले आहेत. पण एकत्रितपणे या सगळ्या विषयात आम्ही सामोरं चाललोय. अलिबागमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना मिळून आम्ही ताकदीने लढतोय आणि त्या त्या ठिकाणी मग कर्जत, माथेरान, खोपोली प्रत्येक ठिकाणी त्या त्या ठिकाणी जे सोयीचे निर्णय आहेत ते झालेले आहेत. भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्ष ज्या ज्या ठिकाणी ताकदीने लढतायत शंभर टक्के जनता मोदीजी, देवाभाऊ, एकनाथ शिंदेजी यांच्या विश नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्हाला यश देतील ही खात्री आहे.
नाही, एकंदर माझ्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये मुरुड नगरपालिका आणि अलिबाग नगरपालिका येथे आम्ही समन्वयाने वाटप करून घेतलेलं आहे आणि एकंदर शहरामधली भारतीय जनता पार्टीची ताकद बघत असताना, कारण माझ्या दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांचं मताधिक्य जास्त त्या ठिकाणी होतं आणि मग समन्वय विचाराने आम्ही सीट वाटप म्हणजे नगरपालिकेचं वाटप केलं आणि मग नगराध्यक्ष आपण भारतीय जनता पार्टीला दिलं. तनुजाताई पेरेकरांच्या माध्यमातून आज आम्ही नामनिर्देशन फॉर्म या ठिकाणी भरला, ज्यांचं आता आपण खूप छान पद्धतीने मार्गदर्शन ऐकलं. ते विक्रांतजी सन्माननीय आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे नेते या ठिकाणी आहेत. पप्पू शेठच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपूर्ण कार्यभाग सांभाळला जातो. चित्राताई आहेत, आपल्या प्रियदर्शन ताई आहेत, सगळेच भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे वरिष्ठ श्रेष्ठ ज्येष्ठ नेते एकत्र येऊन आम्ही खऱ्या अर्थाने युतीच्या माध्यमातून निवडणूक लढतो. आशा आहे की निश्चित परिवर्तन अलिबागमध्ये होईल, कारण अलिबागच्या नगरपालिकेच्या विकासासाठी लगभग मी दोनशे कोटी रुपयांहून अधिक निधी या ठिकाणी दिला आहे, जो कधी आतापर्यंत इतिहासामध्ये आला नव्हता. कारण अलिबागच्या जनतेला माहिती आहे पाच कोटी दोन कोटी एवढंच असायचं, पण दोनशे कोटी आता कामं चालू आहेत, आपण सगळे पत्रकार बघू शकता. आशा आहे की या कामास्वरूपात लोक परिवर्तन निश्चित करतील आणि आमच्या सन्माननीय नगराध्यक्षा तनुजाताई आणि सन्माननीय सर्वच उमेदवार सदस्यांना भरघोस मात्र निवडून दिली अपेक्षा नक्की आहे. नाही, अलिबागमध्ये युती दिसते, महायुतीला आम्ही बरोबर घेत आहोत, तसे काय सगळे हे नाही आहेत, कारण अलिबागचं राजकारण वेगळ्या दिशेचं आहे. पण आपला मूळ जो प्रश्न आहे, विक्रांतजींनी सांगितलं खरं आहे की आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही स्थानिक निवडणूक आहेत आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती खासदार आमदार हे सगळे निवडून जातात त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे तो दृष्टिकोन वेगळा आहे असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. पण एक मुळात असं आहे की रायगड जिल्ह्यामध्ये महायुतीतल्या घटक पक्षावर एकामेकांनी जायला काही हरकत नाही आहे, पण आघाडीच्या घटक पक्षावर जाणं हे काय उचित नाही आहे आणि ते चित्र आपल्याला दिसायला मिळतंय आणि म्हणून निश्चित आम्ही निषेध व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टी, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, जिथे ॲडजस्टमेंट आम्ही नक्की करावं, कारण सरकारच्या माध्यमातून विविध निधी प्रत्येक भागामध्ये वितरित झालेला आहे, कामं झालेली आहेत, खासदार निवडून गेलेत, आमदार निवडून गेलेत, पण महाआघाडीतल्या काही पक्षांबरोबरती राष्ट्रवादी युती होणं हे काय ठीक नाही आहे. खरं तर त्यांचे नेते वरिष्ठ नेते आहेत, खासदार आहेत, समन्वय समितीचे सदस्य देखील आहेत, पण हे व्हायला नाही पाहिजे होतं. आणि मग त्यांचं वक्तव्य आपण ऐकतो, आज ती वेळ नाही आहे, पण यांनी संपूर्ण त्याचा विचार नक्की करावा, कारण निवडणुकीची प्रक्रिया चालू आहे, उद्या छाननी आहे, त्यानंतर जे होणार आहे, पण ह्या सगळ्या घडामोडी वरिष्ठ लेवलवर नक्की ते दखल घेतली जाईल आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये नक्की परिवर्तन घडून येईल.
lokshakti लाईव्हसाठी धनंजय कौठेकर, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.